देवपूजा झाली, स्वच्छ आवरून घेतलं, अशी देवपूजा केली. चला तर आपली अशी देवपूजा झालेली आहे. तर आता चला आता फोटो त्यांना खूप आवडला होता म्हणून तर बघा अशा पद्धतीने देवपूजा झाली. तर चला आता पटक्यात स्वयंपाकाला लागते मी. दादूला आता जायचं शाळेत शनिवारी, तर मी पटक्यात स्वयंपाक करते. नमस्कार यूट्यूब फॅमिली, कसे आहेत? मजेत आहेत ना? चला तर म्हटलं आपल्या ब्लॉगला सुरुवात करू. सगळ्यांना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ना सकाळीच उठले मी, आता पटापट काम आवरते. आणि आज तर खूप पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि कपडे तर जास्तच काढलेले आहेत मी, पण म्हटलं चला लवकर आवरून घेऊन लवकर टाकून देऊ. आणि म्हटलं माझे बऱ्याच दिवसापासून खाडे पडत होते. तर खाडे का बरं पडत होते की खाडे का पडत होते की माझे वडील आहे ना तिथे खूप म्हणजे वडिलांना बघायला गेले, तिथून आली, ज्या दिवशी आली ना त्या दिवशी वडिलांची तब्येत खराब झाली, तर त्यांना ॲडमिट केलेलं होतं दवाखान्यात. इकडे जाय तिकडे जाय, खूप धावपळ चालू होती माझी. तर त्यामुळे माझं काही व्हिडिओ बनवणं जमतच नव्हतं. एक पण व्हिडिओ जम म्हणजे केलेलं नव्हता, तर माझं काही टाकणं होतच नव्हतं. आणि असं काही राहिलं ना तर मनच लागत नव्हतं घरात बी. तर कसं इकडे जाय थोडं टेन्शनच येतं ना माणसाला, तर त्यामुळे माझं काही व्हिडिओ बनवणं होतच नव्हतं. म्हटलं चला काही बनवणार नव्हता ना. आज आहे ना आज केला मी सकाळीच लवकर उठून आहे ना, म्हटलं चला आता आज आपले डेली रुटीन चालू करते. तर आता पटापट कामं करून घेते. आणि तिथे पण एवढे पाहुणे पाहुणे चालू होते ना. आता त्या दिवशी पण माझे मावस भाऊ आले आणि मावस भाऊ, त्याची बाई, मुलगी, काही नंतर इथले माझ्या त्या दुसऱ्या मावस भाऊ आहेत त्यांच्या बाई, त्यांचा मुलगा, खूप पाहुणे चालू होते सकाळी. आतेबहीण, आतेबहीणच्या घरचे ते गेले लगेच, हे आले परत गावातले पाहुणे, एवढे पाहुणे चालू होते. तिथे पण काही व्हिडिओ बनवणं जमतच नव्हतं. आणि असं कोणाचं काही झालं ना तर पाहणारे असे म्हणजे चालूच असतात. तर चहा पाणी त्यांना नाश्ता वगैरे असं जेवण तर काही कोणीच केलं नाही. घाई घाई तर सगळे आवरून म्हणजे जवळचे असल्यामुळे काही ते बाकीचे इथून तिथून करून येत होते जेवणं. खूप आग्रह केला पण ते काही करत नव्हते. पोहे वगैरे थोडंफार असं तेवढंच चालू होतं बस, बाकी काही नाही. आणि आता पण घरी गेल्यानंतर चालूच आहे त्यांना लगेच पाहुणे येणार. आता दोन तीन दिवसापासून इथं दवाखान्यातच होते ते, तीन दिवस होते. कालच सुट्टी झाली संध्याकाळी आणि घरी गेले ते कालच. तर म्हटलं चला आज सकाळीच ब्लॉगला सुरुवात केली मग मी. आणि आता आपले डेली रुटीन आहे ना ती चालू करणार आहे. तर चला म्हटलं. आणि आज तर खूप पाऊस वातावरण झालेलं आहे पावसाचं, तुम्हाला दाखवते मी आज एवढं पावसाचं वातावरण झालेलं आहे.
तर बघा खूप पावसाचं वातावरण आहे आज. मस्त आमच्या इथे हिरवगार मागे खूप छान असे थंडगार हवा येते आणि मस्त वातावरण आहे ना आज, थंडगार वातावरण आहे. दोन चार दिवसापासून तर खूप ऊन ऊन पडत होतं आणि आता आहे ना मस्त वाटते. चला आता आहे ना चहाचे भांडे वगैरे बाकी आहे आपले, ते आवरून घेते. माझे आता एवढं कामं बाकी आहेत, तेवढं कामं करून घेते. मुलगा गेला क्लासला, आता दादू येईन, ताऊ गेली. आज काही कॉलेजचं चालू होतं त्यांचं. आणि उद्या आपला पंधरा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि उद्या आपला पंधरा ऑगस्ट असणार आहे, खूप छान म्हणजे असा स्वातंत्र्य दिवस आहे आपला. तर चला आता कामाला सुरुवात करते मी. सगळ्यांना पंधरा ऑगस्ट. आमच्या घरी किती पाहुणे आलेले आहेत आणि गप्पा गोष्टी चालू आहेत सगळ्यांच्या.
शिव मस्त नाव आहे.
या नाशिकच्या वहिनी, या पाचोऱ्याच्या वहिनी,
नमस्कार नमस्कार सखींनो.
या पाचोऱ्याच्या वहिनी,
झाला ब्लॉग.
एक घरचे सगळे, हे सगळे बसलेले.
बाची बिची
बाचे आलेले आहेत माझे.
मागचा.
मग आता मागचा करते. हा हे बघा, हे नाशिकच्या वहिनी.
काय बोल
हा माझ्या नाशिकच्या वहिनी आहेत या.
वैशू वहिनी, वैशू वहिनी, वैशू वहिनी.
यांचं नाव वैशू आहे. आणि या पाचोऱ्याच्या वहिनी आहेत, त्यांचं नाव आशा आहे. ते आलेले आहेत बापून त्यांना बघायला, म्हणजे माझ्या वडिलांना बघायला आले. ऑपरेशन झालंय ना पायाचं, त्यासाठी आले. ही माझी भाची आहे. बाची बसले मग तर ताऊ बसली, आई बसली, हे वहिनी ते बसले मार्केटाचे, त्यांना तर ओळखताच तुम्ही श्रावणी.
हाऊस करायला आली म्हणजे माझी भाची.
आणि बाकीचे पुढे ते भाऊन ते बसलेले आहेत सगळेजण. खूप गप्पा चालू आहे आमच्या केव्हाच्या, गप्पा मारतोय आम्ही.
म्हणजे सगळ्यांची ओळख दिलेली तुमच्या लोकांना पहिले सगळ्यांची ओळख.
तर मस्त गप्पा चालू आहेत आमच्या केव्हाच्या.
सांगते हो बहीण, या नाशिकला राहता यांच्याकडे लोणचं मसाला मिळतो म्हणा.
बापरे, लोणचं घेऊन या म्हणजे ना.
तर हे आहेत ना
माझ्याकडे जाई म्हणे
हा, जर लहान लहान
लोणचं आणि मसाल्याची ऑर्डर घे
मालेगावचा मसाला.
सहाशे रुपये आवर भाजी सहाशे रुपये किलो.
ऑर्डर घेतात ते लोणचं आणि मसाल्याचा. आता लोणचं बाकी नाही.
एवढ्यासारखा मोठा आवाज येईल. सहाशे रुपये किलो.
सहाशे रुपये किलो लोणचं आहे.
सहाशे रुपये किलो लोणचं आणि मसाला काय किलो?
आणि
नऊशे रुपये किलो.
नऊशे रुपये किलो मसाला. खूप छान असा टेस्टी मसाला करतात ते. एक वेळेस घेऊन बघा तुम्ही, आणि एक वेळेस खाल्ला ना तर परत परत घेशाल तुम्ही, एवढं छान बनवता.
यांना मस्त ते. ऍड्रेस. त्याच्यात काजू बदाम बी टाकले म्हणा.
ऍड्रेस ऍड्रेस ऍड्रेस.
ॲड्रेस आम्ही टाकून देऊ नंतर,
लोणच्यामध्ये गिऱ्हाईक कमी
आणि घेऊन बघा तुम्ही.
लोणचं महाग आहे म्हणा ते.
खूप छान असे चांगल्या क्वालिटीचे मसाले आणता, चांगल्या क्वालिटीची मिरची वगैरे सगळं आणून छानसा,
सहाशे रुपयाचे किलो पर सहाशे ग्राम मध्ये काजू
शेंगदाण्याचं तेल वापरता.
आणि शेंगदाण्याचं तेल टाकून छानसा मसाला, लोणचं.
बदाम पावशेर पावशेर भरेल ना, लोणच्यामध्ये टाकून केलेलं आहे म्हणून सहाशे रुपये.
लोणचाची तर आता ऑर्डर घेत नाही, जेव्हा सीझन असतं तेव्हा लोणचाची ऑर्डर असते, आता काही घेत नाही.
पन्नास सिटी मध्ये घेऊन घेता लोक, त्यांना जमत नाही ना, त्याच्यामुळे मागं गिरायक तरी घेऊन घेतात.
आणि जेव्हा लोणचं घ्यायचं असेल ना तर तुम्ही आम्हाला कॉन्टॅक्ट करा, आम्ही नंबर टाकू, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करा, तेव्हा तुम्हाला लोणचं मिळू शकतं.
लोक ना पंचर राहतात, त्यांना माग वाटतं ते.
ऑर्डर आम्ही स्वीकारतो.
जाऊ जाऊ दे, नाशिक जेवण येते
तर तर ते म्हणत आहे आता गप्पा चालू आहे.
मग तुम्ही फक्त मला सांगायचं ऑर्डर राहिले, मी तुम्हाला कसं स्वस्त करेल.
अजून परत ये ना.
आता व्हिडिओ करायला चालू.
टाटा करा ना वहिनी.
हो, बरं गेला तीच निघाली.
मग
ऍड करा बरं का.
नाही, लोणचानी बरणी.
डब्बा घ्या, नाव टाक द्या लोणचं वाली बाई.
नाही, जाऊ द्या.
वैष्णवी संध्या सोनवणे.
नाशिकचे ते बाई, नाशिकचं लोणचं विकतात ते सांगितलं तुम्हाला मी. हा.
दहा रुपये पण तुम्ही जे वापरणार ते.
बापरे, बघा.
गाडी
बहीण सुना त्या.
पाहुणे सर्व.